नमस्कार, Life Predictor या युट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नोव्हेंबर डिसेंबर महिन्यातील भविष्य भाकित, राजकीय सामाजिक घडामोडी, अटीतटीच्या लढतीत सत्ताधारी महायुतीची सरशी, या घटना घडणार भाग दोन. महायुतीला पुन्हा सत्ता मिळणार. आघाडी युतीमध्ये मतांमध्ये अधिक फरक राहील. महायुतीच्या जागांमध्ये वाढ होऊन बहुमत मिळेल. विरोधी आघाडीमध्ये फूट, शेअर मार्केटमध्ये तेजी, खेळाडू कलाकारांच्या मृत्यूच्या घटना. दिनांक एक डिसेंबरच्या अमांत कुंडलीमध्ये मकर लग्न उदित असून लाभस्थानी वृश्चिक राशीत अनुराधा नक्षत्रात अमावस्या होत आहे. व्ययस्थानी शुक्र, धनस्थानी शनी, तृतीयेत नेपच्यून राहू, पंचमात हर्षल गुरु व सप्तमात मंगळ अशी एकूण ग्रहस्थिती आहे. ग्रहस्थितीचा विचार करता भावचलितेमध्ये दशम चतुर्थ स्थानातून होणारा रविचंद्राचा गुरुशी होणारा प्रतियोग सत्ताधारी पक्षासाठी दिलासा देणार आहे. या योगामुळे महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत सत्ताधारी महायुतीला पुन्हा सत्ता मिळण्यामध्ये यश मिळेल. मात्र या जोडीला दशमेश व्ययात असल्याने शुक्र प्लुटो युती महायुतीच्या जागा वाढून बहुमत मिळेल. चतुर्थेश मंगळ षष्ठात प्लुटोच्या प्रतियोगात असल्यामुळे या काळात स्फोटक घटना व युद्धासारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते. निवडणूक काळात दोन गटात हिंसा, जाळपोळ, हाणामारीच्या घटना शक्य आहे. या योगामुळे विरोधी पक्षात मोठी फूट पडण्याची शक्यता राहील. मंगळ हर्षल केंद्रयोगी विरोधी पक्षासाठी प्रतिकूल राहील. विरोधी आघाडीतील मोठा गट सत्तेमध्ये सामील होण्याची शक्यता वाटते. या योगामुळे निवडणुकीनंतर अनपेक्षित व विचित्र घडामोडी राजकीय क्षेत्रात शक्य असून दोन राष्ट्रवादी व दोन शिवसेना यापैकी एखादा पक्ष पुन्हा एकत्र येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सत्तेतील समीकरण वेगळे असू शकते. निवडणुकीनंतर पुन्हा एक मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री असेच वाटप तीन पक्षात शक्य आहे. ज्येष्ठा नक्षत्रातील सूर्याचे भ्रमण व गुरुची दृष्टी या योगामुळे धार्मिक पार्श्वभूमी असणाऱ्या पक्षाचा मुख्यमंत्री होईल. भाजपचे देवेंद्र फडणवीस व शिवसेनेचे आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना पुढील मुख्यमंत्री म्हणून संधी मिळण्याची शक्यता समान राहील. धन स्थानातील शनीमुळे देशाच्या आर्थिक स्थितीमध्ये चांगले बदल संभवतात. रुपयाचे मूल्य सुधारेल. मात्र राहू नेपच्यून योगामुळे मोठे आर्थिक घोटाळे उघडकीस येतील. मोठ्या व्यक्तींच्या आत्महत्या या काळात संभवतात. एखादी मोठी विमान दुर्घटना या काळात संभवते. स्पेसमध्ये यंत्रणा बिघडल्यामुळे संपर्क तुटण्याची शक्यता राहील.
या काळात शेअर मार्केटमध्ये तेजी राहील, मात्र सोन्या चांदीच्या भावात घट संभवते. कलाकार खेळाडूंसाठी हा काळ प्रतिकूल राहील. मोठ्या कलाकाराचा मृत्यू या काळात संभवतो. खेळाडूंना दुखापत व पराभवाचा सामना करावा लागेल. पोलीस मिलिटरीवर हल्ले होतील. अतिरेकी किंवा गुन्हेगारीमध्ये वाढ झालेली दिसेल. मोठे गुन्हेगार पकडले किंवा ठार मारले जातील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.